किती सुंदर आहे बघा, वातावरण जबरदस्त आहे. आमच्या रायडर्स उभे आहेत तिथे. येस, आहे गोवा हायवे, गोवा. मित्रांनो, आमचा नाश्ता आलेला आहे. सगळ्यांनी आता वडे मागवलेले आहेत. कट वडा उसळ, वडा उसळ मागवलेला आहे. आता आम्ही वडा उसळ खातोय बघा. हे बघ. जबरदस्त.
छान आहे, छान.
नाही सर, कसं आहे?
वडा उसळ छान आहे. मागे पण इथे आपण नाश्ता केला आहे, त्यामुळे आम्ही इथे थांबायला.
हा,
आणि पार्किंग देखील प्रोसेस आहे. पार्किंग मध्ये रात्री कमाई जमा करून काउंटिंग चालू आहे. रात्रीचं इन्कम काउंटिंग चालू.
<laughs> तर आता मी खातो, नंतर परत तुम्हाला भेटतो.
हा? अरे
मित्रांनो, आमचा नाश्ता करून झाला. आता आम्ही निघायच्या तयारीमध्ये आहोत. फायनली आपण आलेलो आहोत इथे बल्लाळेश्वर देवस्थान पालीला. आता आपण आतमध्ये जाऊया. आज गर्दी नसल्यामुळे आज एकदम शांत आहे, एकदम गर्दी खूपच कमी आहे आज. असं आम्ही देवळात बसलो.
गेलो तर एकदाच जायला, परत जायला.
हाय करा सगळ्यांनी देवळात,
हाय
हाय.
सगळ्यांनी हाय केलं.
गणपती बाप्पा.
आता आम्ही गणपती बाप्पाच्या जवळ बसलोय. खूप दिवसापासून इच्छा होती यायची, ते पूर्ण झाली, खूप बरं वाटलं. मला त्याचं कळत नाही काय, आता बरोबर आलेलं आहे. छान असं मंदिर आहे.
चालेल, ठीक आहे.
आम्ही अशा देवळात बसलो आहोत.
माझं चॅनल बघत नाही, हे नाही ते नाही.
आणि अशा प्रकारे आपण दर्शन घेतलेलं आहे देवाचं, गणपतीचं. माझी इच्छा होती ती पूर्ण झाली. आणि देवळावरच्या दारावरती लावलेली घंटा किती जुनी आहे माहित ना?
फोन दे ना तुझा. घंटा.
कासव. या एक खिंड जबरदस्त अशी,
जबरदस्त असा व्ह्यू आहे. आणि आता पावसाळ्यात इथे आलं ना, मी तर येऊन गेलोय गेल्या पावसाळ्यात, आणि एवढं वातावरण भारी असतं ना, हे एवढे धबधबे दिसतात या डोंगरातून पडणारे लाईव्ह धबधबे, लाईव्ह वॉटरफॉल.
काय व्ह्यू आहे बघा, सुंदर.
आणि पाहू शकता
आणि अशा आता आम्ही इथे वर चढून आलो आणि आता थांबलो, बसलो देवळात.
हे पुरातन शिवाजी महाराजांच्या टायमातलं भवानी मातेचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा पण इतिहास त्या पाव उमरखंडी एवढाच जुना आहे. एवढं मी मला जेवढं माहिती आहे तेवढं मी सांगतो.
आणि अशा आम्ही इथे आलो, खूप गरम पण होत आहे.
गरम तरी ते सिमेंटचे पत्रे आहेत.
हो, आणि असा आम्ही ब्रेड मागवलाय, बटर ब्रेड.
वा वा वा, काय टेस्टी आहे, मस्त आहे, एक नंबर.
हा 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 सगळे खातायत आणि मी रेकॉर्डिंग करतो. तर आमची चहा पिऊन झालेली आहे, आता आम्ही निघतोय घरी. तर चला, या अशा बाईक लावलेल्या आमच्या मस्त छान वाटतंय बाईक. लुक चेंज केलाय बाईकचा.
बरोबर.